तर तुम्हाला सर्वांना असा मी एक कंदील दाखवणार आहे जो तुम्ही आजपर्यंत कधीच बघितला नसेल, मीच पहिल्यांदा बघितलेला आहे. तर यंदाचा हा हिट राहणार आहे हा कंदील. तर हा नॉर्मल बघा पहिले तुम्ही, हा कंदील असणार आहे आणि आता लाईट लावल्यावरती कंदील बघू शकाल. बघा किती सुंदर वाटतंय, असं वाटतं देवी खरंच तिकडे त्या कंदीलच्या ह्याच्या रूपामध्ये आपल्याला बघते आहे. डोळे वगैरे बघू शकाल किती सुंदर आणि आकर्षक दिसत आहेत. दुकानामध्ये बघू शकाल आधी किती गर्दी झालेली आहे, कंटिन्यू इथे कस्टमर चालूच आहे. रांगोळी बघायला मिळते आणि सर्व कलर तुम्हाला इथे येलो कलर आहे, इथे हा एक नवीन कलर आहे बघू शकाल, राखाडी कलर तोही तुम्हाला मिळतो आहे, मोरपंखी कलर. हे सगळं वीस वीस रुपये किलो पासून तुम्हाला इथे स्टार्टिंग आहे. इथे चुनरी भरपूर सारे ऑप्शन्स मध्ये लावलेले आहेत. जी मोठी माताराणी असेल त्यांच्यासाठी मोठी चुनरी हवी तर ती, किंवा देवघरामध्ये छोटी देवी असेल त्यांच्यासाठी पण तुम्हाला मी ऑप्शन्स दाखवणार आहे आतमध्ये. तर रांगोळीच्या साच्यामध्ये पण भरपूर सारे ऑप्शन्स आहेत. ह्याच्याबद्दल सांगा, हे कितीला आहे?
हे बघा, हे दहा रुपयाला एक पडेल.
दहा रुपयाला आहे. दादा हे काहीतरी नवीन दिसत आहे, हे काय आहे?
टूल आहे, टूल.
टूल, रांगोळीचे टूल्स पण तुम्हाला इथे सुंदर असे मिळत आहेत. बघू शकाल पंत्यामध्ये पण भरपूर सारे ऑप्शन्स आहे. हे चाळीस रुपयाला तुम्हाला इथे मिळत आहे. परत मग तुम्हाला इथे छोट्या जे सहा नऊ बारा अशा पंत्या तेही मिळणार आहे. हे कितीला आहे?
हे पन्नास रुपये पॅकेट आहे.
पन्नास रुपये बघू सहा पंत्या आहेत, ह्या पण बघू शकाल. छोटे मोठे सगळे दिवे तुम्हाला इथे मिळणार आहेत. हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा तुमचं माझ्या इझी फायनान्समध्ये खूप सारं स्वागत करते. तर परत आपली भेट एका नवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ सोबत होत आहे. जिथे आता येणाऱ्या Navratri आणि दिवाळी पाठोपाठ आलेली आहे, तर कोणाला नवीन व्यवसाय चालू करायचा असेल त्याच्या आता इथे बघू शकाल तुम्हाला चुनरी वगैरे दिसते आहे, रांगोळी आहे, परत रांगोळीच्या साचे एका एक दोन नाही तर अडीचशे पण जास्त प्रकार तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. पंत्या, कंदील हे सर्व काही तुम्हाला इथे अवेलेबल मिळणार आहे. तर हे शॉप एक्झॅक्टली आहे कुठे, त्याबद्दल आपण आलो आहोत उल्हासनगरला. उल्हासनगर दोनला तुम्हाला यायचं आहे. हे गजानन मार्केट चौक, Nehru Chowk म्हणून एक आहे. तर उल्हासनगर स्टेशनवरून दोन नंबर मार्केटला तुम्हाला उतरायचं आहे. हा लँडमार्क तुम्हाला इथे बोर्ड आहे हा मोठा, तो तुम्ही लँडमार्क म्हणून घेऊ शकता. आणि त्याच्या अगदी समोरच तुम्हाला इथे हा Vaibhav laxmi स्टोअर असं तुम्हाला पाहायला मिळणार, जे तुम्हाला रांगोळी वगैरे अगदी अवेलेबल आहे. रांगोळीचे साचे आहेत, पावलं आहे, हे सगळं होलसेल रेटमध्ये भरपूर मोठं शॉप आहे. अडीचशे तीनशे पेक्षा जास्त व्हरायटीज तुम्हाला इथे मिळणार आहे. Reselling साठी खूप चांगला ऑप्शन आहे, तर लवकर लवकर इकडे व्हिजिट करा. चला पाहूया काय काय ऑप्शन्स येते. या दुकानामध्ये बघू शकता आधी किती गर्दी झालेली आहे, कंटिन्यू इथे कस्टमर चालूच आहेत. आपण चालू करूया रांगोळीपासून, जे आपल्याला सर्व सणांना लागतात. तर इथे बघू शकाल अगदी वीस वीस रुपयापासून तुम्हाला इथे रांगोळी बघायला मिळते आणि सर्व कलर तुम्हाला इथे येलो कलर आहे, इथे हा एक नवीन कलर आहे बघू शकाल, राखाडी कलर तोही तुम्हाला मिळतो आहे, मोरपंखी कलर. हे सगळं वीस वीस रुपये किलो पासून तुम्हाला इथे स्टार्टिंग आहे. इथे व्हाईट रांगोळी पण तुम्ही घेऊ शकता.
हे सगळं जे सांगते ते तुम्हाला होलसेल रेटच आहे. आणि त्याच्याशिवाय तुम्हाला याच्यात येणाऱ्या Navratri साठी तुम्हाला दांडिया पाहिजे तर ते पंधरा रुपये अशी सेट चालू आहे. इथे बघू शकता चुनरी भरपूर सारे ऑप्शन्स मध्ये लावलेले आहेत. जे मोठी माताराणी असेल त्यांच्यासाठी मोठी चुनरी हवी तर ती, किंवा देवघरामध्ये छोटी देवी असेल त्यांच्यासाठी पण तुम्हाला मी ऑप्शन्स दाखवणार आहे आतमध्ये. तर व्हिडिओ एंड पर्यंत बघत राहा. जे मोठे मोठे देवी असतात त्यांच्यासाठी मी तुम्हाला दाखवते. ही मोठी चुनरी पण आहे, इथे बघू शकाल जय माता दी असं हे दिलेलं आहे. खूप सुंदर आणि छान असं आहे. ह्याची काय प्राइस आहे? तीस रुपये. तीस रुपये बघू शकाल एवढं मोठं आहे ते तुम्ही फक्त तीस रुपये तुम्हाला मिळते आहेत. होलसेल दुकान असल्यामुळे खूप स्वस्त मध्ये मिळत आहे. तर आता आतमध्ये पाहूया काय काय व्हरायटी देते या. तर ह्या शॉपचे जे ओनर आहेत मयूर दादा आपल्यासोबत आहेत. नमस्कार, त्यांना खूप खूप स्वागत आहे. आता काय आपल्याकडे काय काय स्पेशालिटी आहे?
आपल्याकडे आता सगळ्या Navratri चा आयटम आहे, सगळ्या चुंदऱ्या वगैरे भेटेल, दांड्या वगैरे भेटेल.
चुंदरी कितीपासून आहेत आपल्याकडे?
चुंदरी तर तीन रुपयापासून चालू आहे.
वा, आणि ते पण होलसेल रेटमध्ये.
Wholesale wholesale.
आणि मला हे दाखवू शकाल का दोन तीन चुंदऱ्या, मोठ्यावाल्या छोट्यावाल्या?
हा दाखवू ना तुम्हाला. हे वेल्वेटमध्ये आले आता नवीन पॅटर्न आहे.
अच्छा, कलर्स बघू शकाल इथे तुम्हाला सुंदर असे कलर्स ऑप्शन मिळत आहे. ही वेल्वेट वाली चुंदरी आहे सुंदर अशी, छान आहे. इथे भरपूर सारे ऑप्शन्स तुम्हाला इथे चुंदरीमध्ये बघू शकाल, जी घ्याल ती तुम्ही घेऊ शकाल. ते व्हाईट मध्ये पण ऑप्शन आहे, प्लेन हवी तर प्लेन आहे, डिझायनर डिझायनर मध्ये तुम्हाला ऑप्शन्स अवेलेबल. ही काय प्राइसला पडेल दादा?
हे दोनशे रुपयाला.
फक्त वाव, दोनशे रुपयाला ही तुम्हाला सुंदर अशी चुंदरी बघायला मिळते आहे. पूर्ण डिझायनर कलेक्शन आहे. तर अजून काय काय आपल्याकडे स्पेशालिटी इथे बघू शकाल.
आणि दिवाळीचे आयटम आहेत सगळे, दिवाळीचे आयटम सगळे, रांगोळी, कलर पिलर, हे सगळे स्टिकर वगैरे, रांगोळीचे भरपूर आयटम आहेत आपल्याकडे.
हा, इथे बघू शकाल पावलं वगैरे हे जे आहेत ना तुम्हाला रिसेल साठी ऑप्शन्स आहेत किंवा तुम्ही रिटेल मध्ये पण आलात तरी तुम्हाला इथे मिळणार आहे. तर इथे भरपूर सारे आहेत बघू शकाल, पावलं आहे, स्वस्तिक आहे, शुभलाभ आहे, हे सगळं तुम्ही घेऊ शकतात. हे कितीपासून आहे हे सगळे व्हरायटीज?
कोणचं? हे हे पन्नास वाले आहेत बघा.
हे पन्नास वाले आहेत.
हा,
वेगवेगळे प्राइस ऑप्शन्स आहेत ना. येस, इथे पण बघू शकाल, हे पण सुंदर आहे, असं मोरवाला आहे, शुभलाभ आहे, वीस वाला आहे.
हे वीस रुपये.
हे पण बघू शकाल खूप छान छान साठ वाले आहेत. इथे तर आपल्याला रांगोळीचे साचे दिसत आहेत. हे कितीपासून आहे?
कोणते?
हे
हे पंधरा रुपयाला,
हे पंधरा रुपयाला आहेत. भरपूर सारे डिझाईन्स आहेत. आणि हे मोठेवाले मोठेवाले तीस रुपयाला आहेत.
तीस रुपयाला,
आणि हे अगदी मोठे अच्छा ऐंशीला.
ऐंशी रुपये.
ह्याच्यामध्ये पण भरपूर सारे डिझाईन्स ऑप्शन्स तुम्हाला हवे तसे घेऊ शकतात. खूप सारे हे बघू शकता डायमंड वाला तुम्हाला पाऊल मिळतं. हे कितीला दादा?
कोणतं? हे शंभर रुपयाला.
हे फक्त आणि फक्त शंभर रुपयाला आहे. खूप सुंदर आहे, युनिक कलेक्शन नक्कीच आपल्याला या शॉपमध्ये पाहायला मिळते. इथे बघू शकाल मोर पंखावाला तुम्हाला इथे मिळते आहे. हे पण बघू शकाल खूप युनिक कलेक्शन आहे, मोतीवाले आहेत. हा पण बघू शकाल प्रत्येकाची प्राइस रेंज ना वेगवेगळी असणार आहे, त्याच्यामुळे एकदा तुम्ही व्हिजिट करा. हा बघू शकाल, हा एक युनिक मानला जातो. हे हे कितीला आहे? फक्त आणि फक्त हे फॉर्टी रुपीजला आहे. त्याच्यामध्ये दोन कलर ऑप्शन्स दिलेले आहेत. तर असं काय आहे का किती हजारचा माल घ्यायचा की कमी जास्त घेऊ शकतो? रिटेल एक सी एक पीस
होलसेलमध्ये एक पण भेटेल आणि होलसेलमध्ये
एक पीस पण घेऊ शकतात किंवा होलसेल शॉप आहे म्हणून तुम्हाला असं वाटेल होलसेल घ्यावं लागेल विकायसाठी, तर एक पीस पण तुम्हाला इथे मिळणार आहे. त्याच्यानंतर दादा इथे मला हे टी लाईट कॅन्डलचे प्राइस सांगू शकाल?
हे एकशे वीस रुपयाला पॅकेट आहे.
एकशे वीस रुपयाला हे पॅकेट आहे.
हे तीस रुपयाला पॅकेट आहे.
तीस रुपयाला आहे. ओके, टू हंड्रेडला आहे.
टू हंड्रेडला आहे.
तर रांगोळीच्या साच्यामध्ये पण भरपूर सारे ऑप्शन्स आहेत. आता ह्याच्याबद्दल सांगा, हे कितीला आहे?
हे बघा, हे दहा रुपयाला एक पडेल.
दहा रुपयाला एक डब्बी अशी आहे. तर ह्याच्यामध्ये किती डबे असतात?
बारा डबा आहे.
बारा डबे असतात. तर हे पण तुम्हाला इथे होलसेल रेटने मिळत आहे. अं, वरचे पेन पेन कितीला आहेत?
पेन आहे हे वीस रुपयाला पेन.
वीस रुपयाला एक पेन आहे. आणि ह्याच्यात किती? बारा बारा पीसेस आहेत.
बारा बारा
अं, हे कितीला आहेत?
हे पण वीस रुपयाला आहे. पाच गोटी पेन.
हे पण वीस रुपयाला आहे. दादा हे काहीतरी नवीन दिसत आहे, हे काय आहे?
टूल आहे टूल.
टूल, रांगोळीचे टूल्स पण तुम्हाला इथे सुंदर असे मिळत आहेत. अं, हे हे कितीला आहे?
हे शंभर रुपयाला आहे. चार आहेत.
शंभर रुपयाला चार असे चार टूल्स मिळतात. इथे रांगोळी टाकायची आणि इथून अशी बाहेर पडणार, पट्टी येणार अशी रांगोळीची.
पट्टी येणार.
तर हे पण खूप सुंदर आणि युनिक कलेक्शन तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहायला मिळेल. आता पंत्या कितीपासून स्टार्टिंग आहे?
पण त्या तुम्हाला आहे ना चाळीस रुपये पॅकेट आहे. पुढे पुढे चार पीस आहे. एकदम पुढे.
एकदम पुढे.
हां
ओके, बघू शकाल पंत्यामध्ये पण भरपूर सारे ऑप्शन्स आहे.
हा बोला.
हे चाळीस रुपयाला तुम्हाला इथे मिळत आहे. परत मग तुम्हाला इथे छोट्या जे सहा नऊ बारा अशा पंत्या तेही मिळणार आहे. हे कितीला आहे?
हे पन्नास रुपये पॅकेट आहे.
पन्नास रुपये. बघू शा सहा पंत्या आहेत. ह्या पण बघू शकाल छोटे मोठे सगळे दिवे तुम्हाला इथे मिळणार आहेत.
हे साठ रुपये पॅकेट आहे.
ओके, साठ रुपयामध्ये इथे बघू शकाल नऊ बारा असे पीस तुम्हाला मिळत आहेत.
हे एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपयाला हे किती छान आहे.
हा बोला.
ते मटका पॅटर्न आहे, वॅक्सवाले दिवे आहेत हे.
हा
त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकाल मटका पॅटर्न मधला पण तुम्हाला इथे छान मिळत आहेत. तुम्हाला प्लेन दिवे पाहिजे असेल तर हे भरून ठेवले आहेत. हे कितीला दादा पूर्ण?
ते तीन रुपयाला एक.
तीन रुपयाला एक. हे किती घेतले पाहिजे हे?
हे लूज पण भेटेल आणि पॅकेट पण भेटेल.
अच्छा, लूज पण मिळणार, पॅकेट पण मिळणार आहेत.
झालं तुमचं?
तर हे तुम्हाला छान असं अवेलेबल आहे. खूप व्हरायटीज आहेत, एक दोन नाही तर भरपूर सारे ऑप्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. दादा थोडे बिझी आहेत का कस्टमर कंटिन्यू चालू आहे, तर जाऊ का? मी म्हटलं हा जावा, मी बघते आता हँडल करते मी इकडचं. तर इथे बघू शकाल उटणं पण आपल्याला दिवाळीसाठी हवं असेल ना ते उटणं पण तुम्हाला इथे मिळतं आहे. खूप छान असं उरलीचे पण छोटी मोठी साईज तुम्हाला इथे अवेलेबल आहे. हे मी बघू शकाल शंभर एकशे वीस असे मिळतात. साईज बघू शकाल उरलीचे इथे लावलेले आहेत. तर इथे पावलांमध्ये पण आहे. इथे हॅपी दिवाळी बघू शकाल इकडे आपल्या ऑफिसेसमध्ये लावू शकतो, असे मोठे मोठे दिलेल्या सोसायटीमध्ये लावू शकतो. हे आता एम डी एफ सीचे रांगोळी आलेले आहेत, तेही तुम्ही घेऊ शकतात विकायसाठी पण किंवा सेल्फ यूजसाठी पण घेऊ शकतात. हे पण बघू शकाल खूप छान आहेत, वेगवेगळे डिझाईन्स आहेत. इथे दिवे वगैरे बघू शकाल, दिव्याची डिझाईन आहे, परत पावलांची डिझाईन आहे. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये आपण आपण पेंट पण करू शकतो किंवा रांगोळी पण भरून आपण ठेवू शकतो. तर भरपूर क्रिएटिव्ह करायचं असेल नक्की हे ऑप्शन्स आहे रांगोळीमध्ये.
इथेच बाबा भरपूर सारे ऑप्शन्स आहे. इथे पण बघू शकाल, हे बघा, हे वेगळं काहीतरी आहे आपल्याला देवघरामध्ये वगैरे ठेवायला, हे खूप छान आहे. उंबरठ्यावरती वगैरे लावू शकतो. ब्लॅक मध्ये, रेड मध्ये आहे. इथे स्टिकर्स बघू शकाल, स्टिकर्स मध्ये भरपूर सारे ऑप्शन्स तुम्हाला इथे मिळत आहेत. वेगवेगळे डिझाईन्स ऑप्शन्स आहेत स्टिकर्स मध्ये. दादा स्टिकर्स कितीपासून आहेत हे वाले?
वीस रुपयाला पडेल, वीस.
वीस रुपयाला एक,
पाच पॅकेट आहे, पाच ते पीस पॅकेट.
पाचचे पॅकेट आहे, वीस रुपयाला एक पीस तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळणार आहे. शुभ दीपावली बघू शकाल किती सुंदर आहे हे. ऑफिसमध्ये किंवा बिल्डिंगमध्ये, कॉम्प्लेक्समध्ये लावायसाठी सेलिब्रेशन आपल्याला दिवाळीचं असतं तेव्हा घेऊ शकते. हे ओम आहे, स्वस्तिक आहे, हे विकण्यासाठी जास्त हा ऑप्शन बेस्ट आहे, पण सिंगल पीस पण इथे तुम्हाला मिळणार आहे. तर हे आतापर्यंत आपण सर्व इथे कव्हर केलेलं आहे. तर आता वरती जाऊन बघूया कंदीलचे ऑप्शन. चला,
कंदील बना के देख के आना मुझे.
तर जसं तुम्हाला सर्वांना माहिती आहे, हा शॉप, हे जे शॉप आहे होलसेल शॉप आहे आणि काकांनी खरेदी केलेली आहे. तर आपण काकांना विचारू, काका कुठून आला तुम्ही?
वर्षावरून.
वसईवरून इथे उल्हासनगरला खास खरेदी करण्यासाठी.
हो, काय खास करे हा, ते देवासाठी, नवर Navratri नवरात्रीसाठी
कसली केली खरेदी ही? कसली केली खरेदी नवरात्रीसाठी? अच्छा, हे सगळे चुनरी, तुमचं काही दुकान वगैरे आहे का?
दुकान बेटा.
अच्छा, दरवर्षी तुम्ही इथून करता आणि रेट आणि क्वालिटी कशी वाटते?
हो, बेस्ट, चांगलं आहे, बेस्ट.
चांगली वाटली ना? आणि प्राइस प्राइस अरे वा,
माणूस माणूस चांगला आहे, बेस्ट माणूस चांगला आहे, पराय बेस्ट
म्हणजे प्राइस वगैरे नॉर्मल आहे ना?
बेस्ट बेस्ट बेटा, चांगलं आहे.
तर तुम्ही बघू शकाल इकडे काकांनी एवढी सारी खरेदी केलेली आहे आणि त्या स्टॉल आहे, त्यांचं दुकान आहे, ते तिकडे जाऊन आता सेल देखील करणार आहे. तर तुम्ही पण लवकर लवकर इकडे तुमची तुम्हाला नवीन व्यवसाय चालू करायचा असेल तर हे बेस्ट ऑप्शन आहे. Thank you काका. तर आता आपण बघणार आहे सुंदरसं कंदीलचं कलेक्शन. तर ते कंदीलचं कलेक्शन आहे कोणाचं? निलेश दादांचं. त्यांना खूप स्वागत आहे दादा.
नमस्ते नमस्ते.
तर आता कंदील आपल्याकडे कितीपासून स्टार्टिंग आहे?
कंदील आपल्याकडे छोटे जे मिनी कंदील आहेत ना, हे मी तुम्हाला ॲक्च्युली होलसेल रेट सांगतोय, कारण की आपलं जे इथे वरती जे कॉन्सेप्ट आहे ते पूर्ण ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट होलसेलमध्ये जे छोटे मोठे कस्टमर दुकानदार येतात आणि जे स्टॉल लावतात वगैरे त्यांच्यासाठी आपल्याकडे खूप चांगले चांगले कलेक्शन पण आहे. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपल्याकडं खूप साऱ्या नवीन डिझाईनी आलेल्या आहेत. आणि जसं तुम्ही यूट्यूबच्या माध्यमाने अजून कस्टमर लोकां नवीन कस्टमर आम्हाला भेटतात, त्यासाठी पण तुमचं खूप खूप धन्यवाद करतो आम्ही का तुमचा पाठिंबा आमच्यासाठी आहे म्हणून. आणि प्रेक्षकांना पण का त्यांच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे काय तुमचं कमेंट असेल का तुम्हाला काय अनुभव आला आमच्याशी जोडल्यानंतर ते नक्की लिहून पाठवा.
नक्कीच. तर दादा कंदील मला दाखवला, हे छोटे छोटे कंदील कितीपासून आहेत?
छोटे कंदील बघा ॲक्च्युली छत्तीस रुपये तीस रुपये डझनापासून पण आपल्याकडे व्हरायटी आहेत. आता ही फॅन्सी व्हरायटी तुम्ही बघू शकता,
हा, ओके. तर हा पहिला कंदील बघू शकता, हा युनिक काहीतरी कंदील तुम्हाला इथे पाहायला मिळतो आहे जे.
एकदम नवीन म्हणजे एकदम लेटेस्ट. मी तुम्हाला सांगतो ना, आपल्याकडे जे कॉन्सेप्ट असतं ना ते सगळ्या गोष्टीचं नवीन असतं.
हम्म. अच्छा, येस.
म्हणजे न ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट आपण नवीन वस्तू पहिले दिवाळीमध्ये आपल्याकडे येते.
हे पूर्ण लढी आहे का की सिंगल सिंगल आहे?
पूर्ण सिंगल सिंगल आहे. आता तुम्ही जे बघितलं ना त्याची पॅकिंग अशी येणार तुम्हाला,
हा हा, अच्छा, ओके. ही पॅकिंग अशी येणार आहे.
एका एका पॅकेटमध्ये सहा पीस आहेत, सहा पीस वेगळे वेगळे कलरमध्ये.
वाव, काहीतरी वेगळं युनिक आहे आणि नक्कीच आपल्या दिवाळीमध्ये काहीतरी युनिक विचार करतच असतो आपण की.
हो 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 एकदम ऑफिसमध्ये वगैरे तुम्हाला बँकेत वगैरे कुठेही तुम्ही लावणार तुमच्या बाल्कनीमध्ये एकदम सुंदर ते.
तर हे सिंगल पीस मिळू शकतो का?
सिंगल पीस पण मिळणार तुम्हाला आणि होलसेलमध्ये पण मिळणार.
अच्छा, ओके. तर ह्याच्यामध्ये बघू शकाल भरपूर सारे ऑप्शन्स, व्हरायटीज तुम्हाला इथे पाहायला मिळतील. छोटे कंदील्समध्ये डिझाईन्स एवढेच नाही तर भरपूर सारे, तुम्ही एकदा इत- या तर तुम्हाला लक्षात येईल की भरपूर सारे डिझाईन्स, ऑप्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेतच. तर अ, आता येऊया आपण मोठ्या कंदीलकडे. तर आता मोठ्या कंदील कितीपासून सुरुवात आहे? तर इथे मोठे कंदील पण बघू शकाल, छान आहेत. आणि पहिलेच तुम्हाला दाखवते तर हा एक रोटेशन कंदील तुम्हाला इथे पाहायला मिळतो आहे, जिथे हा बघू शकाल फिरतो आहे कंदील. आणि हा पण इथे जागा थोडीशी कमी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं दिसायला प्रॉब्लेम येऊ शकतो, पण बघू शकाल तरी दादाने खूप चांगलं मॅनेज केलेलं आहे इथे. अ, फिरता कंदील तुम्हाला इथे पाहायला मिळतो आहे. छान असं आतमध्ये मोटर वगैरे लावली आहे का दादा?
हो, मोटर मोटर आहे आतमध्ये.
मोटर वगैरे लावलेली आहे. तर काहीतरी युनिक ना तर.
आणि बॉक्समध्ये पॅकिंग असतो हे पीस.
ओके, कितीला आहे हे?
हे ॲक्च्युली तुम्हाला आता होलसेल प्राईस सांगतो मी, हे सिक्स फिफ्टीला पडतो आणि ह्याची तेराशे रुपये विक्री आहे.
अच्छा. ओ वाव, म्हणजे व्यवसाय करायचा असेल तर नक्की तुम्हाला द- सल्ला देतीलच इथे की तुम्हाला कितीला सेल करू शकतात किंवा हा एक कंदील पर्टिक्युलर मार्केटला किती प्राइसला मिळत आहे. तर इथे बघू शकाल हे कॉम्प्लेक्समध्ये मोठे मोठे बिल्डिंग्समध्ये लागणारे हे जे कंदील आहेत तेही तुम्ही इथे बघू शकाल, ते घेऊ शकतात. अं, दादा हे पण अं, आपल्याला होलसेल प्राइसमध्येच मिळतील ना?
हो हो ही रिटेल प्राइस आहे, ह्याच्या हाफ होलसेल आहे.
ह्याची प्राइस तीच आहे का? अच्छा, ही रिटेल प्राइस आहे, ह्याच्या हाफ होलसेल प्राइस तुम्हाला मिळणार आहे. तर प्रत्येक मी प्राइस आता तुम्हाला सांगत बसत नाही, कारण का तुम्हाला जी कंदील दिसते त्याच्या खाली तुम्हाला लिहिलेलेच आहेतच. तर अं, यंदाचं अजून युनिक कोणतं आहे दादा?
यंदाचं बघा ना, ह्या वर्षी हे सगळे तुम्ही बघू शकता प्रिंटेडमध्ये आपण नवीन एकदम नवीन ह्या वर्षी तुम्हाला ना तर दरवर्षी आम्ही नवीन काहीतरी लॉन्च करतो.
वाव,
आता बघा हे पूर्ण तुम्ही बघू शकता कळस तांबे आपण बनवलेला आहे, पूर्ण नारळ आहे, त्याच्यानंतर आंब्याचं पान आहे, त्याच्यानंतर खाली कळसाचा आकार दिलेला आहे.
सुंदर,
असं नवीन नवीन प्रोडक्ट दरवर्षी आपण लॉन्च करतो आणि खूप हां खूप एकदम युनिक कॉन्सेप्ट तुम्ही बघू शकता.
नवीन नवीन आहे, मस्त आहे. नक्कीच इथे नारळ आहे बघू शकता, खूप छान वेगळा ऑप्शन तुम्हाला हवा असेल तर अवेलेबल आहे. त्याच्यानंतर इथे पण बघू शकाल पूर्ण अं, हा पण एक नारळाचाच ऑप्शन आहे, कळस पॅटर्न दिलेला आहे. हा पण एक वेगळा, हा एक वेगळा आहे दादा.
हा मोराचा, मोरामध्ये पण आपल्याकडे खूप चांगले चांगले युनिक डिझाईन आहेत
इथे पण बघू शकाल ह्याची हाफ प्राइस तुम्हाला होलसेल मध्ये येणार आहे, पण हा रिटेलचा प्राइस आहे आणि खूप स्वस्तामध्ये तुम्हाला इथे मिळत आहे.
होलसेलमध्ये.
आणि हे ऑरेंज कंदील वगैरे आता हा एकशे वीस होलसेल आहे, साठ रुपये होलसेलला मिळणार आहे.
फक्त एकशे वीसला रिटेल आहे, होलसेलला
व्यवसाय करण्याचा संधी तुम्ही सोडू नका. लवकर लवकर इकडे तुम्ही असे कंदील घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये चांगला प्रॉफिट देखील होईल. इथे बघू शकाल पॅकिंग करून ठेवलेले आहे. तुम्हाला जो कंदील पाहिजे तो कंदीलचं पॅकिंग तुम्ही इथून घेऊन तुमच्या इथे असेंबल करून लावू शकतात कंदील. भरपूर सारे कंदील इथे आहेत. हे पण बघू शकाल, हे नवीन पॅटर्न हा बघू शकाल, खूप सुंदर आहे. हा काय बघा?
तो न्यू लक्ष्मी कमळ आपण आता लॉन्च केला यावर्षी प्रिंटेडमध्ये. आणि ॲक्च्युली नंतर मी तुम्हाला त्यात थोडीशी लाईट लावून दाखवतो.
अच्छा,
लाईटमध्ये त्याचा इफेक्ट एवढा सुंदर येतो ना, जे आता बघण्यात आणि लाईटमध्ये बघण्यात खूप फरक आहे.
लक्ष्मी कमळ म्हणून दिलेला आहे. खूप युनिक राहणार आहे नक्कीच हा कम कंदील आहे तो. कारण का लक्ष्मी कमळ म्हणतात लक्ष्मी सारखं आपल्याकडे येणार आहे. खूप छान कलर पण छान दिलेले आहेत. हा पण एक मोरवाला नवीन आहे. तर न्यू कंदीलची पॅटर्न तुम्हाला मी दाखवते. तर माझ्या चॅनल लाईक पण करा, शेअर पण करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि हा काय दादा कितीला आहे? हे दोनशे ऐंशी आहे. ह्याचा अर्ध तुम्हाला होलसेल मिळणार आहे.
होलसेल शिवाजीमध्ये पण तुम्ही बघू शकता.
हम्म इथे शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचं जे आहे कंदील तेही तुम्ही बघू शकाल.
हे बघा, असा फोल्ड असतो पूर्ण. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती थोडी मेहनत करून मग तो पीस असेंबल करून तुम्हाला विकायचा. तर ते मेहनतीचे पैसे तुम्हाला थोडे वाढूनच भेटतात, म्हणजे चांगल्यापैकी पैसे भेटतात.
घ्या थोडेसे.
आणि नक्की तुम्ही ट्राय करा. नवीन जर कोणाला व्यवसाय करायचा असेल, बचत गट असेल, महिला मंडळ असेल, बऱ्याच ठिकाणी स्टॉल लावतात, तर त्यासाठी पण आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही लवकरात लवकर या, परचेस करा. रिजनेबल रेटमध्ये आपल्याकडे तुम्हाला भेटणार.
नक्की. तर तुम्हाला सर्वांना असा मी एक कंदील दाखवणार आहे जो तुम्ही आजपर्यंत कधीच बघितला नसेल, मीच पहिल्यांदा बघितलेला आहे. तर यंदाचा हा हिट राहणार आहे हा कंदील. तर हा नॉर्मल बघा पहिले तुम्ही, हा कंदील असणार आहे आणि आता लाईट लावल्यावरती कंदील बघू शकाल. बघा किती सुंदर वाटतंय, असं वाटतं देवी खरंच तिकडे त्या कंदीलच्या ह्याच्या रूपामध्ये आपल्याला बघते आहे. डोळे वगैरे बघू शकाल किती सुंदर आणि आकर्षक दिसत आहेत. बघू शकाल खूप सुंदर आहे. हा एक हेवी मटेरियल मध्ये कंदील बनवलेला आहे. तर नक्कीच तुम्हाला ह्याची प्राइस जाणून घ्यायची असेल दादाला नक्की कॉन्टॅक्ट करा. त्यातलाच अजून एक दुसरा पॅटर्न दाखवते आहे, जे बघू शकाल आपले राम भगवान आहेत, त्यांचं तुम्हाला इथे बघायला मिळते आहे. खूप सुंदर. हे आपण डेलीला पण आपल्या घरामध्ये लावू शकतो, देवपूजा करताना वगैरे. खूप सुंदर आहे. आपल्या मंदिर देवघर त्यांचं स्पेशल देव रूम आहे, त्यांच्यासाठी पण हा एक ऑप्शन आहे किंवा कंदील म्हणून पण आहे. हीच प्रिंट नाही तर तुम्हाला जी प्रिंट पाहिजे देवांच्या ह्याच्यामध्ये ती मिळणार आहे. महाराजांची आहे किंवा स्वामी समर्थांची आहे, गणपती बाप्पाची आहे, कोणती पाहिजे, हॅपी दिवाळी पाहिजे, ती कोणती प्रिंट पाहिजे असेल तर दादा कस्टमाइज करून देतील तुम्हाला. काय प्राइस रेंज राहू शकते दादा ह्याची डिपेंड?
ह्याची जी छोटी साईज आहे ना ती होलसेल सांगतो मी तुम्हाला. ॲक्च्युली त्याचा रिटेल किंमत वेगळी आहे. होलसेलमध्ये तुम्हाला फाय फिफ्टीला पडेल आणि जी मोठी साईज आहे ती सेवन हंड्रेडला पडेल.
Wholesale. Okay, तर नक्कीच तुम्ही इकडे येऊन विचार करू शकता अशी युनिक कंदील घेण्यासाठी.
तर हा एक बघू शकाल, एक स्वामींच्या रूपामध्ये आपल्याला कंदील मिळतो आहे. खूप सुंदर आहे आणि डिझाईन बघू शकाल निऑन मध्ये आहे. लाईट लावल्यावर एक वेगळंच रूप येतं सर्व कंदीलला. तर हा त्यातला एक युनिक कंदील आहे. तुम्हाला कोणती दुसरी प्रिंट पाहिजे असेल ती प्रिंट मिळेल तुम्हाला इथे करून. तर हा एक बघू शकाल लक्ष्मी कमळ मधला हा एक पॅटर्न आहे, जिथे लाईट लावल्यावरती एक वेगळंच त्याचं रूप खुलून येत आहे कमळाचं. खूप युनिक कलेक्शन तुम्हाला मी दाखवलेलं आहे आतापर्यंत. हा एक मोरवाला आहे, बघू शकाल मोराचा पॅटर्न पण किती छान वाटतो आहे आणि जर थोडासा रोटेट केला तर अजून खुलून दिसतं ते मोराचा पॅटर्न. ह्याची प्राइस रेंज वगैरे पण तुम्हाला दाखवते. ही होलसेल आहे, ह्याचा अर्ध केलं तर तुम्हाला, ही रिटेल आहे, ह्याचा अर्ध केलं तुम्हाला होलसेल मध्ये तुम्ही घेऊ शकता. वाव, इथे बघू शकता दादा प्रत्येक आपल्याला जर लाईट दाखवत आहेत लावून, जेणेकरून आपल्याला कपडा कंदील कसा रूप घेणार आहे ते दिसणार आहे. वा, किती छान वाटत आहेत, वेगळंच एक असं वाटतं मला फिलिंग आली दिवाळी झालेली आहे. तर छान आहे, वेगवेगळे कंदीलचे तुम्हाला इथे ऑप्शन्स मिळणार आहेत. तर तुम्हाला लवकर लवकर इकडून परचेस करा. तर इथे बघू शकाल एक सुंदर तुम्हाला अजून एक कंदील पाहायला मिळतं, जे महाराजांच्या मेघडंबरी म्हणून फेमस आहे, तर ते तुम्हाला इथे मिळते आहे. इथे बघू शकाल परत महाराजांचं शुभ दीपावली लिहिलेलं असं एक आहे, जगदंबा म्हणून लिहिलेलं आहे, ते कंदीलमध्ये मिळते. कस्टमाइज तुम्ही करून घेऊ शकता जसं तुम्हाला पाहिजे आहे तसं. सो काय मग तुम्हाला आवडली माझी आजची कंदीलची किंवा मग चुंदरीची व्हिडिओ दाखवलेली आहे, त्याला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा, कारण की असे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नक्कीच येत राहणार आहे ह्याच्या पुढे देखील. तर नेक्स्ट व्हिडिओ कोणता पाहिजे आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण बाय बाय, टेक केअर.